नमस्कार मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे Pixel Pro Marathi या मराठी यूट्यूब चॅनलवर. आजच्या काळामध्ये फोटो आणि व्हिडिओ फक्त सुंदर असणं गरजेचं नाही, तो प्रोफेशनल, क्लीन आणि I catching दिसायला हवा. आणि हे सगळं शिकायचं असेल, तेही मराठीत, तर तुम्ही अगदी बरोबर ठिकाणी आला आहात. या चॅनलवर आपण शिकणार आहोत Photoshopचे स्मार्ट टिप्स आणि ट्रिक्स, फोटो एडिटिंगचे कम्प्लीट वर्कफ्लो, व्हिडिओ एडिटिंगचे प्रॅक्टिकल ट्युटोरियल्स, AI वापरून फोटो एडिटिंग कशी करायची आणि लेटेस्ट AI tool कसे वापरायचे, हे सगळं स्टेप बाय स्टेप आणि सोप्या भाषेत. इथे फक्त टूल्स दाखवणार नाही, तर का वापरायचे, कधी वापरायचे आणि कसे वापरायचे हे पण स्पष्टपणे सांगणार आहे. जर तुम्ही फोटोग्राफर असाल, ग्राफिक डिझायनर असाल, यूट्यूबर किंवा कंटेंट क्रिएटर असाल किंवा फक्त तुमचेच फोटो आणि व्हिडिओ नेक्स्ट लेवलवर न्यायचे असतील, तर Pixel Pro Marathi हा चॅनल तुमच्यासाठीच आहे. इथे शॉर्टकट्स नाहीत, तर प्रॉपर स्किल बिल्ड होईल. तर मित्रांनो, जर तुम्हाला फोटो एडिटिंग, Photoshop आणि AIची खरी पॉवर मराठी भाषेत शिकायची असेल, तर आत्ताच सबस्क्राईब करा Pixel Pro Marathi आणि चला, पिक्सेलला प्रो बनवूया.